त्या ठिकाणी निर्माण करतोय. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही, पण महाराज ही आम्हाला सर्वांना प्रेरणा या ठिकाणी राजे मिळाली. आदित्य अनिकेतनी सांगितल्याप्रमाणे पहिला टप्पा आपण या ठिकाणी पूर्ण केला. मी विश्वास देऊ इच्छितो आहे, जगाच्या पाठीवरती चंद्र सूर्य तारे असेपर्यंत छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास या जगाच्या पाठीवरती अजोड त्या ठिकाणी राहील आणि त्याला साजेसं अशा पद्धतीचं शिवस्मारक याच माझ्या पुंडलिकेच्या तीरावरती या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये बसवलं जाईल, एवढा विश्वास या परिसरातला एक शिवभक्त नागरिक या नात्याने मी व्यक्त करतो. गंगेच्या तीरेला महत्व आहे, यमुनेच्या तीरेलाही महत्व आहे, गोदा काठालाही महत्व आहे आणि माझ्या पुंडलिकेचं महत्व सुद्धा राजे तेवढंच त्या ठिकाणी आहे. आज आपण या पावनभूमीमध्ये या ठिकाणी आलात. अंतकाळापासून या भागातला एक शिवभक्त नागरिक म्हणून आपले सरखेल आपलेही आणि सारे सरदार आहेत ज्यांची भूमिका छत्रपती ज्यांनी त्यांच्या शौर्याचं प्रतीक आपण साऱ्यांनी ज्या ज्या वेळेला शिवचरित्र आपण वाचत असतो त्या त्या वेळेला अनुभवलेला आहे. अनिकेतीच्या कल्पकतेला जोड नाही. आज या साऱ्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं. हे सारे जे आम्ही सर्वजण हे इतिहास शिवचरित्रामध्ये वाचत आलो, पण आपणही सारेजण या ठिकाणी आलात आणि आमचा हा शिवभक्तांच्या आगळ्या वेगळ्या मेळाव्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग जणू काही त्या काळातला युग या ठिकाणी अवतरलेला आहे. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा याच रायगडच्या किल्ल्यावरती झाला आणि आज तशाच पद्धतीचे राजांच्या उपस्थितीमध्ये हे सारे सरदारांचे वंशज या ठिकाणी आहेत. त्यामुळे एक शिवभक्तांचा एक आगळीवेगळी भावना तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी अनुभवतो आहोत. पुन्हा एकदा आपल्याला विनम्रपणाचं मी मुजरा या ठिकाणी करतो, विश्वास व्यक्त करतो की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा हे शिवभक्तांची प्रेरणा घेऊन, शिवरायांची प्रेरणा घेऊन आम्ही सगळेजण अंतःकरणामध्ये रयतेचं राज्य, छत्रपती शिवरायांनी भोसल्यांचं राज्य कधी सांगितलं नाही, तर छत्रपतीच्या राज्याला रयतेचं राज्य म्हणून ओळखलं गेलं की रयत 18 पगड जात 12 बलुतेदारांना सोबत घेत, सर्व धर्मियांना सोबत घेत छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तो जाज्वल्य इतिहास आमच्या सर्वांच्याच मनामध्ये तितक्याच रोमहर्षक पद्धतीने राहील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सारेजण आलात याबद्दल आपला या सगळ्या परिसरातील एक शिवभक्त नागरिक म्हणून पुन्हा एकदा स्वागत आणि आभार या ठिकाणी मानतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.